विठू नामाचा जयघोष करत वारी पंढरपूरला निघाली आहे आणि आता आम्ही पुण्यात आकुर्डीमध्ये आहोत. Zee Marathi वाहिनीवरील सगळे कलाकार वारीमध्ये सामील झालेत आणि अतिशय मनोभावे सगळ्यांनी वारीमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि किती सुंदर दिसत आहेत बघा, एकदम पारंपरिक पोशाखात. कसे आहात आणि किती भारी वाटते जेव्हा आपण ॲक्च्युअल लोकांमध्ये जातो आणि ते आपल्याला मालिकेतून बघतायत, ते सांगतायत, त्यांचा आशीर्वाद असं म्हणूया आपण की विठुराया त्यांच्यातर्फे आशीर्वाद आपल्याकडे पोहोचवतो. किती भारी वाटतं.
खूप कमाल वाटतंय, कारण आम्हाला व्यस्त शेड्यूल्समधनं कुठेच जाता येत नाही आणि ह्या निमित्ताने वारीचंही दर्शन घेता आलं, वारी बघता आली, जगता आली आणि त्याबरोबरच आपल्याला आपले प्रेक्षक कसे अनुभव सांगतायत त्यांचे मालिका बघण्याचे, हे सुद्धा त्या निमित्ताने आमच्यापर्यंत पोचलं.
खूप खूप मस्त वाटतं.
त्यामुळे खूपच छान वाटलं.
गाडीवर वगैरे तुझं पोस्टर आहे पाठकबाईंचं.
येस. त्यामुळे आठवण परत पुन्हा एकदा आली पहिल्या सिरियलची.
कुणाल, मला असं वाटतं तू पहिल्यांदा हे सगळं अनुभवत असशील, किती भारी फिलिंग आहे.
हो, कारण मी नाटकातून किंवा सिनेमातून बघितलं, पण फर्स्ट टाइम मी असं एन्व्हायरमेंट बघितलं. खूपच जल्लोष, रस्त्यावर गल्लोगल्ली जल्लोष बघायला मिळतोय. सो जसं अक्षय बोलली की आम्ही एवढा हेक्टिक शूटमध्ये असो, त्याच्यातून असा ब्रेक मिळणं खरंच खूप रिफ्रेशिंग होता.
बघा, म्हणजे वेदा आणि तिची आई, म्हणजे जी दिसत नाही <laughs> अंबिका, ती आज दिसतीये सगळ्यांना आणि सगळे ओळखतात ती तुला. कसं वाटतंय? कारण का तू मला म्हणालीस की तू खूप स्पिरिच्युअल आहेस त्या बाबतीत आणि आत्ता वारीमध्ये सहभाग होता, तुझ्या चेहऱ्यावरचं ते मी बघत होती, ते तुझ्या डोळ्यात सगळं दिसत होतं.
खूप छान वाटतंय. खरं मला बऱ्याच वर्षांपासून इच्छा होती की मी चालत जावं वारीला. ते जमलं नाही आजपर्यंत, पण आज हे अनुभवता आलं. त्यांची सेवा करता आली, हे यासाठी मी खरंच माझं भाग्य समजते आणि मजा आली. वेदा, तुला कसं वाटलं? तू काय केलंस आत्ता वारीत?
मी पुऱ्या वाढले.
हां, माझ्या वेदाने त्यांना वाढलं, जेवण वाढलं आणि डान्स केला ना?
डान्स कधी केला? हा,
असं असं वाला डान्स केला आपण, टाळीवाला. कसं वाटलं तुला सांग त्यांना.
छान वाटलं.
<laughs>
आई बा.
हे टीजर आहे म्हणूया आपण, वारीचा योग लवकरच येऊ दे तुझ्या आयुष्यात. सोशल मीडियाच्या व्यतिरिक्त आज लाईव्ह जेव्हा प्रेक्षक भेटायला येतात आणि सावलीला मला वाटतं ते विठुरायाशी रिलेट करतात डिरेक्टली, म्हणून सावली गायब होते गर्दीमध्ये, <laughs> है ना? किती भारी वाटते आज.
बोल.
मला खूप छान वाटतंय. हे माझं तिसरं वर्ष आहे मी वारीला येते आणि गेल्या 2 वर्षी मला दर्शन मिळालं होतं आणि ह्या वर्षीसुद्धा लकीली मिळेल. मला असं वाटतं की मी विठुरायाच्या खूप आवडती आणि लाडकी आहे की मला लागोपाठ तिन्ही वर्ष वारीला यायची संधी मिळते, त्यामुळे खूप छान वाटतंय. आम्हाला सोशल मीडिया थ्रू प्रेम मिळतंच, पण आता सगळ्यांना भेटून सगळ्यांची गप्पा मारून खूप छान वाटतंय.
मी मागे सगळ्यांना बोलताना ऐकलं की तू सावलीशी आता चांगला वागतोयस, सगळ्यांचं प्रेम तुला आता मिळायला
<laughs> तेच होते, म्हणून कुठे आरती वगैरे असली की तिला आधी पुढे करतो मी, <laughs> म्हणजे तिच्यामुळे मला पण सगळं प्रेम वगैरे मिळतं. पण ते क्रेज तेच आहे, विठुरायांचीच मालिका आहे, विठ्ठलाचीच आहे, पांडुरंगाची आहे, त्यामुळे सगळ्यांचंच प्रेम आहे. आणि आपण मागे पण बघू शकतो, कॅमेरा फिरवलं तर कळेल सगळे किती लोक उभे आहेत ते. सो आणि बाहेर आल्यावर कळतं ना की लोक आपल्यावर किती प्रेम करतात, नाहीतर आपण दररोज शूट करत असतो. सो काय त्याचं आहे पांडुरंगाचं. <laughs>
Devmanus ही मालिका तर नुकतीच आपल्या भेटीला आली आहे, तिसरा भाग आलेला आहे, पण दोन्ही भागांची पुण्याई आणि आता तिसरा भाग आला आहे. म्हणजे तू किरणला लिटरली प्रेक्षक सोडतच नाही आहेत आणि आता तूही इन झाली आहेस फॅमिलीमध्ये, तुलाही जशी मालिका पुढे जाईल तसं प्रेम तुला बघायला मिळेलच. किरण, काय सांगशील, जेवण वाढत होतास आणि ज्या आपल्या आईच्या वयाच्या सगळ्या काकू येत होत्या बोलवायला, किती भारी फिलिंग.
मला खूप भारी वाटतंय. एक सगळ्यात भारी काय वाटतंय, एक निगेटिव्ह कॅरेक्टर करत असताना इतकं पॉझिटिव्ह प्रेम मला मिळत आहे आणि नशीब समजतो की इतक्या लोकांनी मला धरून मारला नाही याच्यामध्ये. आणि खरं तर ही विठ्ठलाच्या नामघोषातली शक्ती आहे, एनर्जी आहे, जी सगळ्यांना एकत्र आणते इथे. आणि मला खूप भारी वाटतं. दरवर्षी वारीला जाण्याची खूप इच्छा असते. जसं लास्ट टाईम आपण म्हणत होतो की मला वारीला जर जाता आलं असतं किती भारी झालं असतं, पण शूटच्या वेळातही वेळ काढून आम्हाला जे इकडे पाठवलं त्यांनी खूप भारी पॉझिटिव्ह एनर्जी मला मिळाली आहे.
सावली छत्री पकडून उभी आहे, म्हणजे हे काय
बोलतात ना म्हणून सगळेच नाही पुरत, छोटी छत्री आहे.
तू काय सांगशील, कारण का मालिका सुरू झाली आणि क्रेज मी बघू शकते, माझ्या घरातही आहे.
मला लहानपणापासून फक्त मी टीव्हीवर पाहिलंय वारी आणि हे सगळं आणि खूप इच्छा होती मला कधीतरी आपल्याला तिथे जाता यावं, ते जगता यावं. पण अशी संधी मिळेल असं वाटलं नव्हतं की मी काम घेऊन, आमचा प्रोजेक्ट घेऊन किंवा आमची मालिका घेऊन येते आणि लोक इतकं प्रेम करतात आणि खूप छान वाटतं मला.
बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी माऊली.